छगन भुजबळांच्या इतकं पोलीस खातं बदनाम करायचं काम कुठल्याच गृहमंत्र्यानं केलेलं नाही. <clears throat> आता इतर बोलतात म्हणून हे नव्हे, परंतु मी साताराहून माझी बदली केली अकोल्याला. <clears throat> अकोल्याला बदली झाली आणि पुढं 5 महिन्यामध्ये अकोल्याहून त्यांनी माझी पुन्हा बदली करून टाकली. आणि कारण काय दिलं, ते आमचं ऐकत नाहीत वगैरे. मग आता माझ्याकडे अधिकारी यायचे ना, कुठेतरी अचानक बदली झालेली, इन्स्पेक्टर म्हणणार की सर मी 2 दिवस जाऊन येतो, पण मग मला सांगायचे की सर आम्हाला मॅनेज करता येते. ते सिक रिपोर्ट करायचे, मुंबईला जायचे आणि भुजबळांच्या नातेवाईकांना भेटायचे, कारण त्यानं दुकान शेजारीच उघडलेलं, रक्कम घ्यायची आणि बदल्या लगेच कॅन्सल होऊन जायची. तर अशा पद्धतीनं <clears throat> भुजबळांनी प्रचंड बदनामीकारक या पोलीस दल आणि त्यातूनच मग प्रचंड भ्रष्टाचाराला.